Ramakrishna Hari. Damodar Krupa Araneshwar चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं गीत आहे गौराईचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. गिरजा शारजा गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी, गिरजा शारजा गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊनी सोन्याच्या पावलाने, गणेशाला घेऊनी सोन्याच्या पावलाने. करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. सडा रांगोळी सडा रांगोळी करोनी दारात, सडा रांगोळी सडा रांगोळी करोनी दारात, तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात. आली आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. केना आघाडा केना आघाडा सेवंतीचा मान, केना आघाडा केना आघाडा सेवंतीचा मान, कशी फुलवात शोभते समईत, कशी फुलवात शोभते समईत, कशी फुलवात शोभते समईत.
करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात
करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात
आली गौराई बसली मखरात
आली गौराई बसली मखरात
आली गौराई बसली मखरात
हिरवा शालू ग हिरवा शालू ग शोभतो अंगात
हिरवा शालू ग हिरवा शालू ग शोभतो अंगात
असा गुलाल शोभतो भांगात
असा गुलाल शोभतो भांगात
असा गुलाल शोभतो भांगात
करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात
करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात
आली गौराई बसली मखरात
आली गौराई बसली मखरात
आली गौराई बसली मखरात
नैवेद्य केला ग नैवेद्य केला ग पुरण पोळीचा
नैवेद्य केला ग नैवेद्य केला ग पुरण पोळीचा
तिला वाढू ग चांदीच्या ताटात
तिला वाढू ग चांदीच्या ताटात
तिला वाढू ग चांदीच्या ताटात
करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात
करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात
आली गौराई बसली मखरात
आली गौराई बसली मखरात
आली गौराई बसली मखरात
लखलखीत लखलखीत प्रकाश पडला
लखलख प्रकाश लखलख प्रकाश पडला घरात
लखलख प्रकाश लखलख प्रकाश पडला घरात
लक्ष्मी गौराईचा आशीर्वाद
लक्ष्मी गौराईचा आशीर्वाद
लक्ष्मी गौराईचा आशीर्वाद
करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात
करू आरती करू आरती टाळ्यांच्या गजरात
आली गौराई बसली मखरात
आली गौराई बसली मखरात
आली गौराई बसली मखरात
बसली मखरात बसली मखरात.
धन्यवाद.